धावलेली गाडी प्रतापराव देशमुख गोपूज, यशवंत चव्हाण ढाकणी या गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित केलं जाईल.
सेमीफायनल एक मध्ये सामना झाला होता. दोन्ही बैलगाडी मालकांचं संगनमत झालं. सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या. विनायकदादा देशमुख लेंगरे, जितेंद्रदादा देशमुख लेंगरेकरांचा घरचा साज चेरवा आणि सर्जा. आणि दुसरी सामन्यातली गाडी माजी सरपंच डॉक्टर कालिदास पाटोळे, लालासो पाटोळे, आशिष पाटोळे दरुजकरांचा नंद्या आणि यशवंत चव्हाण ढाकणीकरांचा शिवा हे आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
दुसरे बैलगाडी मालक उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न बाळासो जाधव सैदापूर कराड याही गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित केलं जाईल.
ज्योतिर्लिंग प्रसन्न बाळासो जाधव सैदापूर कराड यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. सूरज सेठ सावंत, अशोक सेठ सावंत दैवडीकरांचा आदत किंग छेडाबाय आणि त्याच्या जोडीला पळाला विकास बोडरे दारपुडीकरांचा सर्जेराव. सर्जेराव आणि छेडाबाय आजच्या गणेशवाडीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
एक आदत आणि एक बैल असं गणेशवाडीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील पाच नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी गुरुदेवदत्त प्रसन्न पलान दत्ता संकपाळ बोरजाईवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तात्या जगदाळे कुमटे यांचा साहेबराव पळाला आणि त्याच्या जोडीला पहलवान दत्ता सपकाळ बोरजावाडीकरांचा आदत किंग नंद्या पळाला. नंद्या आणि साहेबराव आजच्या गणेशवाडीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चार नंबरचा मान पटकावला. गणेशवाडीकरांच्या मैदानातील चार नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी आई निनायदेव प्रसन्न कार्तिक लावंड शारदा पाटील पुणे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शुभम सेठ सावट किरकाटवाडी, अनिकेत शिंदे मच्छिंद्र चव्हाण मुरुमकरांचा माऊली पळाला आणि त्याच्या जोडीला महेश लावंड चॅम्पियन ग्रुप दरुजकरांचा कृष्णा पळाला. कृष्णा आणि माऊली आजच्या गणेशवाडीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
तीन नंबरचा मान पटकावला. तीन नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी गजानन प्रसन्न संभाजी करंडे करंडेवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वराजवीर जाधव बावल्या ग्रुप कालगाव चोरे विरमाडेकरांचा सर्जेराव पळाला आणि त्या जोडीला संभाजी करंडे कारंडेवाडीकरांचा मोरा पळाला. मोरा आणि सर्जेराव आजच्या गणेशवाडीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. एक आदत एक बैल या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न रिया संतोष शेठ गरत ओरचे ओले अनुष्का अप्पासो यादव वडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. रिया संतोष सेठ घरात वरचे ओले अनुष्का अप्पासू यादव वडीकरांचा लक्ष पळाला आणि त्याच्या जोडीला पूजा जाधव काशीळ आदित्य कुंभार काशीळकरांचा सावकार पळाला. सुंदर सुंदर गाडी आजच्या मैदानामध्ये दोन नंबरची मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला. नशिबाची साथ असली की सगळं काही साध्य होतं. बैलगाडी मालक बैल घेऊन मैदानात आले होते. त्यांच्या मनाला वाटलं होतं की नुसता गट पास झाला तरी आपल्या ठिकाणी सार्थक होईल, परंतु ते आजच्या या मैदानातील एक नंबरचे मान पटकून घराकडे चालले. बिचारे मुखी जनावर पडली फक्त मालकाच्या नावासाठी आणि ते आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वर लावलेली गाडी कृष्णराव महाराज कुमार हर्षद जाधव पुसेसावळी आणि मामा भाचे जुगलबंदी गोरेगाव या गाडीचा एक नंबर आला.
सेमी फायनल पाच मध्ये सामना झाला, दोन्ही बैलगाडी मालकांचं संगनमत झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र झाली सुंदर गाडी पहिली पळाली तानाजी शिंदे गोरेगाव वांगीकरांचा, ज्या आदतचा आज या ठिकाणी सरकारांनी नामकरण केलं असा छोटा राजा पळाला आणि त्या जोडीला लवराज इनामदार हिंगणगाव बुद्रुककरांचा चिक्या पळाला. आणि दुसरी सामन्यातली गाडी सतीश भैया जाधव पुसेसावळीकरांचा घरचा साज मटका आणि ब्लेंडर, मटका ब्लेंडर चिक्या आणि छोटा राजा आजच्या गणेशवाडीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
त्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ गणेशवाडी औंधकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
चला फायनलच्या बैलगाडी मालक या. प्रतापराव देशमुख गोपूच यशवंत चव्हाण डाकणीगरी या. चला आपलं बक्षीस घ्यायचे पटपट आणि डालीसाठी चिठ्ठ्या आपल्याला या.
उद्धव करांडे यांच्याकडून संभाजी करंडे आपल्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. संभाजीराव आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. मुंबई P I.